ज्या ज्या वेळेस मी लोह्यामध्ये सभेसाठी मला निमंत्रित केलं आणि मी आलो, लोकांनी माझ्या विनंतीला नेहमी साथ दिलेली आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की गजानन सूर्यवंशी आणि टीम, ज्याला म्हणून टीम गजानन सूर्यवंशी, टीम गजानन सूर्यवंशी आपल्या सर्वांसहित आपल्या आशीर्वादाने प्रचंड मताधिक्याने लोहा नगरपालिका भाजपच्या ताब्यात शंभर टक्के देणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि मग अशा माणसाला काम करायची संधी दिली पाहिजे. जो माणूस आपल्या भागासाठी झटतो, काम करतो, तुमच्यामध्ये राहतो, तुमच्या प्रभागामध्ये निवडणूक लढवतो, अशा नेतृत्वाला आपण ताकद दिली नाही तर मग अजून कोणाला देणार? आपला अनुभव मागच्या काळात सुद्धा त्यांना ताकद दिली असताना त्यांनी काम भरपूर केलं. काम करायची इच्छा असताना सुद्धा त्यांना.